ती जरा आणि
चला कुठून? चल शिवा, चला.
खाऊ कुणाचा?
हा, चला, चल शिवा, आयुष, चला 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 चला, इकडे चला. शिवा, हे चल ना बाळा. शिवा, आयुष, चल ना, चल. मी चालले, हे बघ, पळत या. नाही, रस्त्यावर नाही जायचं तू. चल चल चल. अरे येतोय दादा, चल. शिवा, चल ना, चल ना, चल ना, ये. आला शिवा दादा, चल. इकडे ये, गाडी आली. हा, हळ नाही, मी आहे की इथं. चला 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 चला. हे त्याला उचलून घे. थांब थांब थांब, मी उचलून घेते तुला, थांब.
नाहीत गेले.
चला चला, लवकर चला.
आता पण चला चला लवकर चला. आंबू.
आंबू दाखवतो ना, चल ना तुला. हे बघ ही मका. फोटो काढायचा इथे? थांबतो का तू? का? हळू. तुरीच्या शेंगा तोडायच्या, चला कामाला लागा, कामाला लागा.
चला.
या, मग कशाला जातो त्याच्या माग? आ तो तो गेला पण पळून तिकडं, तो गेला पण बाबाकडे पळून.